नमस्कार, सिंपल लिव्हिंग या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. पावसाचं जोरदार असं आगमन झालेलं आहे, सगळीकडे थंडगार वातावरण झालेलं आहे आणि ह्या थंडगार वाऱ्यांबरोबर घरात छोटे मोठे ताप, सर्दी, खोकला यांनी आतमध्ये प्रवेश केलेला आहे. ह्या छोट्या मोठ्या दुखण्यांवर आपण डॉक्टरांकडे जाऊन उपचार करतोयच, पण त्याआधी प्रथमोपचार म्हणून आजीबाईंच्या बटव्यातनं आलेला एक औषधी काढा आपल्याला दाखवायचा आहे. तो काढा कसा करायचा ना तो आज आपण बघूया. काढ्यासाठी जे साहित्य लागणार आहे त्यामध्ये ह्या 4-5 लवंगा आणि 5-6 मिरी घेतलेली आहेत मी. त्यानंतर हे दालचिनीचे छोटे छोटे 2-3 तुकडे घेतलेले आहेत मी. हा ओवा आहे, ओवा पण औषधी असतोय आपल्याला, त्यासाठी घेतलेले आहे मी. त्यानंतर थोडी पुदिन्याची पाने घेतलेली आहेत मी. गवतीच्याची 2-3 मोठी पाने कट करून घेतलेली आहेत. त्यानंतर तुळस आहे ही थोडी, तमालपत्रीची 2-3 पाने, ही हळद आहे आपली ती घ्यायची थोडी. त्यानंतर थोडीशी खडी साखर, हा गूळ आहे, जुना गूळ घेतला तर जास्तीत चांगला औषधी असतो. त्यानंतर हे आलं जे आपल्याला नंतर चेचून घ्यायचं आहे. ह्यातल्या काही गोष्टी ज्या आपल्याला खलबत्त्यामध्ये थोड्याशा क्रश करून घ्यायच्या आहेत, त्यामध्ये मी हे मिरी आणि लवंग आणि त्यानंतर दालचिनीचे तुकडे हे आपल्याला थोडेसेच चेचून घ्यायचे, जास्त नाही, म्हणजे पाण्यामध्ये उकळायला ते मदत होते आपल्याला. इतकंच क्रश करून घेतलेलं आहे मी, जास्त पण बारीक नाही करायचं आहे आपल्याला. आता हे काढून घेऊया आपण. त्यानंतर हे आलं आहे ना ते पण आपल्याला चेचून घ्यायचं आहे. हे बघा, मी इतकं चेचून घेतलेलं आहे, कारण ह्यातला रस आहे ना तो पाण्यामध्ये उतरायसाठी मदत व्हायला पाहिजे, म्हणून इतकंच आपल्याला आलं चेचून घ्यायचं आहे. आता आपण काढा करायला सुरुवात करूया. काढा उकळण्यासाठी इथं आपण एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे 1 ग्लास पाणी आणि आणखीन 1 ग्लास, म्हणजे बरोबर 2 ग्लास आपल्याला त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक एक साहित्य ह्यामध्ये घालत जायचं आहे, ज्यामध्ये मी आधी ओवा घालते. ओवा हा सुद्धा आपल्याला ना पाचक आहे, पोटासाठी सुद्धा बरा पडतोय आणि खोकल्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग आहे. त्यानंतर हे क्रश केलेले गरम मसाले आहेत, ते ह्यासाठी घालायचे आहेत की पावसाळ्याच्या सीझनमध्ये खूप थंड आपले वातावरण असते, त्यावेळेला शरीरामध्ये गरमी निर्माण करण्यासाठी किंवा उष्णता निर्माण करण्यासाठी हे गरम मसाले आहेत. हे त्या तमालपत्रीचा उपयोगसुद्धा त्याच पद्धतीनं होतोय. त्यानंतर ही तुळस आहे. तुळशीचे तर भरपूर असे औषधी गुण आहेत. प्रत्येकालाच माहिती आहे की रोज एक पान जर तुळशीचं तुम्ही खाल्लं ना तर डॉक्टरांकडे जायची सुद्धा गरज पडणार नाही, इतके तुळशीचे औषधी असे गुण आहेत. त्यानंतर हा गवती चहा रोजच्या चहामध्ये तर तुम्ही नक्कीच वापरा, ह्याचेही भरपूर असे औषधी गुण आहेत. त्यानंतर ही पुदिन्याची पानं आहेत. ह्याचा उपयोग असा आहे की हे जे गरम मसाले वगैरे आहेत त्यामुळे आपल्या पोटाला कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, पाचक राहावं आपल्याला प्यालेला काढासुद्धा, त्यासाठी ही थोडीशी पुदिन्याची पानं आपल्याला घालायची. त्यानंतर हे आलं आहे, खोकल्यासाठी आणि कफ आपल्याला जो होतोय ना त्यासाठी हे फार उपयोगी आहे, त्यासाठी मी हे आलं घालते. त्यानंतर औषधी अशी हळद, हा गूळ आहे. हे जे एकदम आपल्याला तिखट असं जे होते ना त्यामध्ये थोडंसं बॅलन्स करण्यासाठी, आणि गूळ हा औषधी पण असतोय म्हणून आपल्याला गूळ घालायचा आहे. खडीसाखरेचे उपयोग तर असे आहेत की घशामध्ये जर आपल्याला खवखवत असलं किंवा एकसारखा खोकला येत असला तर खडीसाखर जर आपण थोडीशी चघळली ना तरीसुद्धा आपल्या घशाला आराम मिळतो. त्यासाठी आपल्याला ही खडीसाखर पण ह्या पाण्यामध्ये घालायची. हा काढा आहे ना तो आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून उकळत ठेवायचा आहे. हे मी बरोबर 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला इतका वेळ उकळायचा आहे की ह्या 2 ग्लासचा आपल्याला 1 ग्लास व्हायला पाहिजे पाणी काढा आटून. आणि गॅसचा फ्लेम आहे ना तो बारीकच ठेवायचा आहे, कारण पटकन जर पाणी उकळलं तर पटकन आटलं जाते, पण आपल्याला ते व्यवस्थित शिजून त्याचा पूर्ण अर्क त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. म्हणून 2 ग्लासचा आपल्याला 1 ग्लास पाणी झाल्यानंतर हा काढा बंद करायचा आहे. आता हा काढा आपण उकळत ठेवूया, उकळून झाल्यानंतर बघूया. बरोबर 20 मिनिटं झाली आपण हा काढा उकळत ठेवला होता. आता हा बरोबर इथंपर्यंत होता, म्हणजे बरोबर निम्मा असा कमी झालेला आहे उकळून. आता मी गॅस बंद करते आणि हा काढा आपण गाळून घेऊया. काढा आपला तयार झालेला आहे आणि एका वेळी ना बरोबर 1 चमचा एवढं याचं प्रमाण आहे. अशा पद्धतीनं आपला खरं तर काढा तयार झालेला आहे. एका वेळेला ना आपल्याला इतका काढा घ्यायचा आहे, म्हणजे एक खोलगट पळी मी बरोबर ह्यात ओतून घेतलेली आहे. असा दिवसातून तुम्ही 3 वेळा हा काढा घेऊ शकताय. त्यामुळं आपला जर सर्दी, खोकला किंवा बारीकसा ताप अंगात असला ना तर त्याला भरपूर असा आराम पडेल त्यामुळे.
त्याशिवाय जर तुम्ही मुलांना देणार असाल ना काढा, तर मुलं घेताना थोडीशी टाळाटाळ करतात. ह्यामध्ये मी गूळ आणि खडीसाखर ह्या दोन्हीचा वापर केलेला आहे, त्यामुळं काढा अतिशय चवीला चांगला लागतोय, अगदीच काही तिखट वगैरे लागत नाही. त्यामुळं तुम्ही जेव्हा मुलांना काढा देणार आहे ना, त्यावेळेला तुम्ही ह्यामधला एक चमचा मध ह्या काढ्यामध्ये मिक्स करून द्या, म्हणजे मुलांना घेतानाही बरं पडेल आणि मधाचे औषधी गुण पण त्यांना मिळतील. हा काढा प्रत्येक वेळी घेताना ना गरम करूनच घ्या आणि थंड झाल्यानंतर जर तुमचा काढा उरला असला ना तर तो फ्रीजमध्ये ठेवून द्या. जेव्हा लागेल त्यावेळेला काढायचा, गरम करायचा उकळा मस्तपैकी आणि चहा जसं घेतोय ना तसं मस्त गरम गरम असा घ्या. त्यानंतर जे चहाचे प्रेमी आहेत, जे रोजच्या रोज चहा ज्यांच्याकडे केला जातोय सकाळ संध्याकाळ, तो नुसता चहा घेण्याऐवजी त्यामध्ये जर तुम्ही गवती चहा, आलं, काही गरम मसाला असं जर थोडंफार घालून जर रोजच्या रोज चहा घेतला ना तर वेगळा असा काढा करायची सुद्धा तुम्हाला गरज नाही. अशा पद्धतीनं तुम्ही बघा, काढा करा किंवा चहामधून सगळं घ्या, पण ताप, सर्दी, खोकला ह्याला अजिबात जवळ येऊ देऊ नका आणि ह्या वेळेचा पावसाळा मस्त असा एन्जॉय करा. Thank you.
Snobu.